सोनियाच्या पावलाने आली आली गौराई, सोनियाच्या पावलाने आली आली गौराई, सोनियाच्या पावलाने आली आली गौराई, सुख समृद्धी घेऊन आली आली गौराई, लेकरा बाळाच्या सुखासाठी आली आली गौराई, लक्ष्मीच्या पावलाने आली आली गौराई, सोनियाच्या पावलाने आली. हाय, हॅलो, नमस्कार. मी आरती अगदी मनापासून स्वागत करते आरती या खरात चॅनलवरती. तर कसे आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. चला तर व्हिडिओला करते सुरुवात. नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज होता पहा गौरी आगमनाचा दिवस. तर गौरी आगमनाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा, जे की माझ्या घरी पण गौराया येतात, त्यामुळे इथं गौरायांना घरात आणण्याची तयारी चालू आहे. पहा, इथं आम्ही घरात घेऊन येत आहोत गौरायांना, जो की छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे की आमच्या इकडे गौराया कशा आणल्या जातात. तर इथं चालू आहे पहा लक्ष्मीचे पावलं काढणं, जे की आम्ही हाताने पहिले पावलं वगैरे काढतो.
आणि शेजारच्या ताई आहेत तर त्या खूप मदत करतात की पावलं वगैरे काढण्यासाठी आणि भरपूर असं म्हणजे खूप मदत होते शेजारच्या ताईंची. तर इथं लक्ष्म्यांना घरात घेऊन येत आहोत, तर त्याचीच मस्त असे एंट्री करत आहोत आणि आपला शॉर्ट व्हिडिओ पण चॅनलवरती आलेला आहे. तर गौरायांचं खूप कामं राहतात, तर भरपूर असे कामं राहतात, त्यामुळे मग सगळ्यांची सोबत ही हवीच असते. तर इथं मस्त असं गौराईचं आगमन चालू आहे की छान असा सोहळा चालू आहे. तर सर्व कॉलनीतल्या ज्या बायका आहेत ना त्या सर्व ताई आलेल्या आहे. तर आम्ही मस्त असं गौरींचं आगमन केलेलं आहे घरामध्ये. तर त्या घरामध्ये आगमन करायच्या आधी जे की पावलं वगैरे जे आहे ना ते काढले असतात आणि त्याच्यावरती चालायचं असतं आणि त्याच्यानंतर लक्ष्म्यांना घेऊन तुळशी वृंदावनापाशी यायचं असतं. तर इथं आलेले आहे पा तुळशी वृंदावनापाशी. तर मी पूजा वगैरे करून घेते आणि लक्ष्म्यांची पण पूजा केली जाते की तुळशींना हळदी कुंकू वाहून. तर असं छोटंसं जे की आहे ना तर फुलांनी वगैरे तुळशीला पण सजवलं होतं, जी रांगोळीवरती ठेवली आणि ती सजवली होती. तर मस्त असं सर्व बायांनी त्यांना ओवाळून वगैरे घेतलेलं आहे सर्व ताईंनी. तर सर्वांनी लक्ष्म्यांना हळदी कुंकू वाहून जे की आपण पण माहेरी जातो त्यावेळेस मग आपल्याला पण औक्षण वगैरे होत असतं. तर तसंच त्यांचं हे 3 दिवसाचंच माहेर असतं लक्ष्म्यांचं. तर असंच आपलं पण माहेर जे की आपल्याला पण खूप आनंद होतो की आपण ज्या दिवशी माहेरी जातो त्या दिवशी आपल्याला पण किती आनंद असतो ना. तर त्यांचं पण असंच आहे की लक्ष्म्यांचं पण त्या बिचाऱ्यांचं 3च दिवस माहेर राहतं, तसं आपण 4-5 दिवस तरी राहून येतो. पण माहेर म्हणलं की एक वेगळाच आनंद राहतो. त्यानंतर आम्ही सर्वांनी त्यांना असं ओवाळून घेतलेलं आहे की हळदी कुंकू वगैरे लावलं आणि मस्त सर्वांनी सर्व ताईंनी आणि आपलं ओवाळून वगैरे घेतलेलं आहे. त्यानंतर मग सर्वांनी नावे वगैरे घेतले आणि आता मस्त आम्ही घरात घेऊन येतो गौरायांना. तर गौरायांचं औक्षण वगैरे करायचं आहे. तर इथं औक्षणाची पण तयारी झाली आणि सर्वांनी आता मध्ये आल्याच्या नंतर औक्षण वगैरे करून घेतो. तर आता मी लक्ष्म्या घरात घेऊन जाणार आहे. तर गौराई आमच्या इकडं लक्ष्मी असं बोललं जातं, त्यामुळे मग कधी लक्ष्मी तर कधी गौराई, तर एकच झालं ना. तर आमच्या इकडं महालक्ष्मी असं म्हणले जातं जे की गौरायांना. तर मी पुण्या साईडला गौरायाचं म्हटलं जातात आणि आमच्या इकडं बीड भागामध्ये महालक्ष्मी असं म्हटलं जातं, जे की बीड भागामध्ये भरपूर असे घरोघरी महालक्ष्मी राहतात आणि पुण्या साईडला एवढं नाही राहत की जास्त करून थोड्याफारांच्याच म्हणजे घरामध्ये राहतात. तर त्यामुळे आणि आमच्या बीड भागामध्ये ना सर्वांच्या घरी राहत असतात महालक्ष्म्या.
आणि गौराई म्हटलं की भरपूर पण कामं येतात की जे करून भरपूर असे त्यांचा उद्याचा दिवस जो राहतो ना तो पूर्ण जेवणाचा राहतो, जे की पुरणपोळी वगैरे बनवले जातात. आणि आजचा पहिला दिवस, तर पहिल्या दिवशी पण भरपूर जे की डेकोरेशन आहे, भरपूर असं कामं आहेत, भरपूर राहतात त्यामुळे. आणि एक वेगळाच आनंद राहतो जे की आपल्या घरी महालक्ष्मी येणार आहे त्याचा उत्साहच राहतो एक आणि खूप आनंद होतो. आणि हे सर्व कामं जे आहेत ना ते आपण इतक्या उत्साहाने करत असतो तर काहीच वाटत नाही की हे कामं करण्यासाठी. तर मस्त असं आता आम्ही ऑप्शन करून घेतलेलं आहे लक्ष्म्यांचं आणि त्यानंतर घरामध्ये घेऊन येत आहोत. तर सर्वात आधी जे आहे ना तर घरामध्ये आणल्याच्या नंतर सर्वात आधी घरामध्ये आणल्याच्या नंतर सर्व घरामध्ये फिरवली जाते जे की गौराया आहेत त्या. तर ताटामध्ये घेऊन ह्या गौरायांना सर्वात पहिले देवघरात नेल्या जातात. त्यानंतर मग किचनमध्ये जे की आपलं किचन वटा आहे, कपाट आहे, जे की आपण जे काही वापरतो आपण त्याच्यामध्ये नंतर भाजी भाकरीचा जो नैवेद्य राहतो ना त्यांना तो पण दाखवला जातो. त्यानंतर मग सर्व घरामध्ये धान्याचे आपले जे पोते वगैरे राहत्या, कोठ्या राहत्यात, हे सर्व त्यांच्यासोबत त्यांना दाखवले जातं. आणि त्यानंतर मग मखरामध्ये महालक्ष्म्यांना बसवलं. त्यानंतर मग त्यांना घरात आल्याच्या नंतर चहा पाणी वगैरे केला आणि सर्व बायका आपापल्या घरी गेल्या होत्या. तर आता त्यानंतर मग सर्वांना साड्या वगैरे गौराईंना ना साड्या वगैरे नेसवायच्या आहे. तर त्यामुळे ती सर्व कोठ्यामध्ये ना धान्य वगैरे भरून घेतलं, जे की माझ्याकडं कोठ्या आहेत त्या धान्याच्या आहे, तर त्याच्यामध्ये धान्य भरून घेतलेलं आहे आणि त्या साडी वगैरे घालून ना साईडला ठेवते. आणि इथं जे मखर आहे ना ते स्वच्छ करून घेत आहे थोडंसं, कारण रात्री डेकोरेशनचं काम केलेलं होतं त्यामुळे म्हणलं आता चला सर्व हे जे आहे ना ते सर्व आवरून घ्यावं. तर स्वच्छ असं झाडून वगैरे घेतलं आणि बेडशीट जे की नवंच आहे ते टाकलं आणि त्यानंतर मग साड्या आधीच घालून ठेवलेल्या होत्या तर फक्त व्यवस्थित केल्या आणि मग लक्ष्म्यांचे जे मुखवटे आहे ना ते बसवले. तर मागचा एक पूर्ण तयार झालेला आहे आणि आता समोरचं पण बसवून घेते. तर अशा पद्धतीने आहे साड्या वगैरे घालणं लक्ष्म्यांच्या आणि मुखवटे बसवून घेतले. तर आता यांना मखरामध्ये नेऊन ठेवते आणि त्याच्यानंतर मखरामध्ये आता ठेवून येते आणि मग त्यांना दागिने वगैरे घालायचे आहेत. तर इथं मखरामध्ये लक्ष्म्यांना घेऊन आलेले आहेत. तर कशी वाटली साडी आणि माझ्या गौराया तर नक्की सांगा. तर इथं मी मिऱ्या वगैरे जे आहे ना त्या व्यवस्थित करून घेते, जे की मी आता मखरामध्ये साडी वगैरे घातली नव्हती आणि साडी आम्ही दोघींनी, माझ्या शेजारच्या ताई आणि मी, आम्ही अशा दोघींनी घातलेल्या आहेत. तर व्यवस्थित मस्त अशा आलेल्या आहेत आणि त्यानंतर सर्व व्यवस्थित करून घेतलं. आणि आरोहीची इथं लुडबुड चालूच आहे की मम्मा मी पण करते, मला पण करू दे. तर हे चालूच राहतं मुलांचा, मुलांना एक उत्साहच राहतो की सणवार आले की आणि गणपती गौराई आले की मुलांना आणखीनच आनंद असतो. तर इथं व्यवस्थित असं बसलं का नाही ते पाहत होते. त्यानंतर मग सर्व व्यवस्थित करून घेतलं की लक्ष्मींचे हात वगैरे आहेत ते आणि मुकुटे आणि त्यांच्यावरचे डोक्यावरचे पदर.
तरी तिथं झालेलं आहे बस सर्व तयारी. आणि त्यानंतर मग दागिने वगैरे जे लक्ष्म्यांना आहे ना ते काही माझ्याकडून शूट करणं झालंच नाही, त्यामुळे डायरेक्ट इथंच दाखवलेलं आहे. तर त्यांना दागिने वगैरे घातले. तर माझ्याकडे एवढे असे जास्त करून दागिने वगैरे पण नाही आहे, तर जे की थोडेफार आहेत तेच माझ्याकडे, तेच मी त्यांना घातले. आणि कंबरपट्टा आहे ना तो व्यवस्थित असा बसतच नव्हता, कारण थोडीशी दोरी जी आहे ना ती कमी पडत होती, त्यामुळे मग त्याला दोरी वगैरे बांधली आणि परत व्यवस्थित असं करून घेतलं. नंतर मग जे काही मुलं जे काही लक्ष्म्यांचे दागिने वगैरे आहे ना ते त्यांना घालून घेतले. तर इकडल्या लक्ष्मीला घातलेले आहे. तर कशी वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इकडं पण बसून घेते. आता कंबरपट्टा राहिला होता तो कंबरपट्टा. आणि व्हिडिओ जो आहे ना तो थोडासा फास्ट केलेला आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता आणि तुम्ही पण बोर झाला असतात बघण्यासाठी, त्यामुळं थोडासा फास्ट केला आणि छोटासा व्हिडिओ जो आहे ना तो शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इथं झालेलं आहे पहा सर्व जी लक्ष्म्यांची जे आहे ना दागिने वगैरे घालणं, त्यांना हार घालणं, सर्व त्यांचं करून घेतलं. आणि त्यानंतर अरे थांबा, कुठं चाललात तुम्ही? तर पिलुंडे पण राहिले होते, तर पिलुंड्यांना पण आवरून घेतलेला आहे. तर त्यांना पण छोटं छोटं असा ड्रेस घातला आणि छोटं छोटं असं शर्ट घातलं पिलुंड्यांना पण, जे की मस्त असे छान क्यूट असे दिसत आहे. तर आरोहीचा छोटासा असा फ्रॉक आहे तो घातलेला आहे पिलुंड्याला आणि आदित्यचं शर्ट. तर मस्त असं.
तर मी आहे आरोही. तर आज आमच्या घरी बसले आहे महालक्ष्मी.
माझे केस खूप वाढलेले आहेत. मी माझ्या पप्पाला कापून देत नाही.
पप्पा,
तुम्ही पण असंच करता का? कमेंटमध्ये सांगा.
पप्पा,
हम्म?
अय्यो.
हे कधी आणलेले?
अरे आधी चहा लय भारी बनवले यार तू.
काही
यार खरंच.
तर हे बघा,
कुठे?
तू जर केला दोन दोन कप चहा पिईन मी रोज.
चालूच आहे. तर तुम्हाला आमचं झाल्यावर फायनल लुक दाखवते बरं का फ्रेंड्स.
हा. फायनल लुक दाखवा आयताच. काही मदत करू लागाव तिला.
तर आपलंच पाहून मुलं शिकत असतात, हे तर नक्कीच खरं आहे की जे की मी व्हिडिओ बनवते त्यामुळे आरोही पण माझं पाहून मस्त असं बोलायला सुरुवात केलेली आहे. तर माझ्यापेक्षा एक्स्ट्राच बोलत असते. <laughs> तर इथं ती म्हणजे कॅमेरासमोर आली आणि असं मस्तपैकी तुम्हाला सांगत होती की आमचा फायनल लुक तुम्हाला दाखवते की महालक्ष्म्यांचं झाल्याच्या नंतर. तर असं बोलत होती आणि त्यामध्येच तिचे पप्पा तिला चिडवत होते की जे की केस वगैरे काप, हे कर ते कर, तर चालू असतं आणि माझ्यापेक्षा जास्त ॲक्टिंग ती करते. तर नक्की सांगा करते का नाही. आणि त्यानंतर मग आम्ही आदित्यला सांगितलं होतं की चहा बनवायचा, मग त्यांनी चहा बनवून आणला आणि आम्ही सर्वांनी चहा पिला.
कारण थोडीशी तरतरी तर पाहिजेच ना. मग चहा घेतला आणि त्यानंतर मग सर्व पिलुंड्यांचं जे की दागिने वगैरे आहे ना ते घालून घेतले. आणि मग नंतर आम्ही जे की कलश वगैरे ठेवणं आहे लक्ष्मीसमोर, तो कलश वगैरे ठेवला. आणि सर्व जे काही खेळणे आहेत छोटे छोटे, तर माझ्याकडे एवढे काही खेळणे वगैरे नाही आहे, तर छोटीशीच खेळणी आहे. तर थोडंफार जे आहे ना मी त्याच्यामध्ये समाधान मानते, जे की आपल्याकडं जेवढं आहे तेवढा तर समाधान मानलेलं चांगलं असतं. तर बघूया आता हळूहळू जे आहे ना तर घेऊया जे की खेळणे वगैरे आहे ते आहे. तर असंच वाढत वाढत जातं की आपण दरवर्षी थोडं थोडं नवीन काही घेत असतो. तर आणि डेकोरेशन नक्की सांगा कसं वाटलं. आणि इथं थोडंसं जे आहे ना की लायटिंग वगैरे जी राहिली होती, त्यानंतर मग त्यांनी लायटिंग वगैरे लावली. आणि आमचं चालू आहे पाहिजे रास जे असतात ना त्या पॅकिंग करणं, कारण आपण जे की वाट्यामध्ये ठेवलं व्यवस्थित, तर सर्व जे पूर्ण वेगवेगळ्या वाट्यात ठेवलं ना तर व्यवस्थित असं राहतं. आणि जर आपण असं खालीच जर राशी जर मांडल्या ना तर खूप सगळं एकत्र होतं. त्यामुळे मी असंच करत असते की जे की पॅकिंग पिशव्या आणायच्या आणि त्याच्यामध्ये पॅकिंग करून ठेवते, कारण मग ते व्यवस्थित पण राहतं आणि पांगत पण नाही, इकडलं तिकडं होत पण नाही आणि सर्व धान्य जे आहे ना ते एकत्र होत नाही. त्यामुळे तरी त्यांना सर्व जे पॅकिंग आदित्य आणि मी पॅकिंग करत होतो, तर खूप गडबड होती. आणि त्या गडबडीमध्ये ना तर जे की स्टॅपलर पिना पण संपून गेले, त्यामुळे मग काय करावं ते सुचत नव्हतं. <coughs> चला म्हणलं आपला जो काही जुना जुगाड आहे ना तर हे सर्व आता विसरलेलेच आहे मला. सर्व स्टॅपलर आल्या, मशनरी आलेल्या आहेत आता, त्यामुळे दिव्यावरती पॅकिंग करणं हे सर्वजण विसरलेलेच आहे. तर चला म्हणलं असं दिव्यावरती पॅकिंग केली. आणि हा आहे पहा आमच्या महालक्ष्मींचा फायनल लुक, की जे की तुम्ही सांगा कमेंटमध्ये कसा वाटला आणि मी कशा महालक्ष्मी बसवते हे तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे छोट्याशा व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही पण या दर्शनासाठी महालक्ष्मींच्या तरी बघू शकता अशा पद्धतीने सर्व जे फुलं वगैरे आहे आणि मध्येच असं छोटंसं जे की झुंबर लावलेलं आहे, तर अशा पद्धतीने तर आणि साईडने जे की फुलं वगैरे आणि मस्त असं केलेलं आहे. साधं सिंपल आहे आणि व्यवस्थित <laughs> म्हणजे कसं वाटतं ते तुम्ही मला सांगा. आणि उद्या आहे पहा महालक्ष्मीचं जेवण, की जे की आता भरपूर असं जेवण राहतं त्यांचं आणि पुरणाचा स्वयंपाक असतो. तर उद्याचा व्हिडिओ पण तुम्हाला लवकरच येईन. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत बाय.